सोलापुरातील अशोक चौक परिसरात गणपती सणानिमित्त लहान मुलाला कपडे आणण्यासाठी जात असताना अक्षय हलपट्टी यांच्या इलेक्ट्रिक बाईकला अचानक आग लागली. चालकाने वेळेत गाडी सोडून बाजूला उड्या मारल्याने दोघांचा जीव वाचला, मात्र गाडी जळून खाक झाली. बाजारात आग लागल्यामुळे नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे.
माझं नाव अक्षय जगन्नाथ हलकट्टी. मी आत्ता आपलं अशोक चौकपासनं लहान पोराला आणि आम्हाला गणपतीला ड्रेस घेऊन चालला होता. आमची इलेक्ट्रिकची गाडी होती इप्लोटून 7G कंपनीची. ते गाडी मी 23 महिन्याखाली घेतलेली होती. 1,10,000पर्यंत गाडीची प्राईज आहे. आणि त्या गाडी आणि ते आम्ही जाता जाता ते ऑटोमॅटिक आग लागून गाडी पूर्ण खाक झाली आहे. आणि त्या गाडीत माझे बी वैयक्तिक 10 ते 12 हजार रुपये होते, गणपती आणि लक्ष्मीसाठी काढून ठेवलेले पैसे. ते अचानक मित्रानं मागण्या एक कोणतरी म्हणला, हे भैया उतरा उतरा, तुमच्या गाडीला आग लागली, मागणं धूर आल्या म्हणून म्हणला. मग थोड्यात आम्ही उतरल्यामुळं 5 मिनिटात पूर्ण गाडीचं आग लागून पूर्ण सापळावणी झालेलं आहे.
कोण कोण होते गाडी?
या गाडीवरती मी, माझा मोठा भाऊ आणि हा बारका होता.
किती वाजता झाले?
एक बघा गाडीची आत्ता 11:30 11:45च्या दरम्यान झाले आत्ता जस्ट.
किती किंमत किती आहे गाडीची?
ते गाडीची किंमत बघा 1,10,000पर्यंत बसली आम्हाला.
त्यांना मग तुम्ही माहिती दिली का कंपनी?
आत्ता कंपनीला कॉल करून सांगितलं तिथल्या इथल्या मेन डीलरला, तिने म्हणतात ते पूर्ण सापळा दुकानला घेऊन या म्हणून. तरी पण आम्ही म्हणलं तुम्ही इथे ज्या पोलीस चौकीत ते जमा करलेत म्हणून सांगितलं आम्ही. आणि आम्हाला इथले सगळे पोलीस चौकीचे सगळे सहकार्य केल्यामुळं आम्हाला जरा बरं वाटलं.
आणि आपले अग्निशामक.
अग्निशामक दलाचे बी आम्ही धन्यवाद म्हणतो, कारण तिने एक फोनवरती लगेच आले 2 मिनिटात.
Loknayak news.